Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भुतकरवाडी चौक येथे उडान फायनान्स अँड इन्शुरन्सचं मुख्य कार्यालय सज्ज. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उडान फायनान्स अँड इन्शुरन्सचा शुभारंभ. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून फायनान्स अँड इन्शुरन्स क्षेत्रामध्ये उडान समूह कार्यरत आहेत. ॲडव्होकेट नितीन घावटे यांच्या माध्यमातून वाहन खरेदी विक्री, सर्व प्रकारचे finance, commercial loan, personal loan, mediclaim service, health service आदी सर्व क्षेत्रामध्ये उडान फायनान्सच्या माध्यमातून अहमदनगर शहरात कार्य सुरू होते. उद्योग समूहाचे एक स्वतंत्र आणि मुख्य कार्यालय असावे हा मानस डोळ्यासमोर ठेवून बालिकाश्रम रोड, भुतकरवाडी येथे उडान फायनान्स अँड इन्शुरन्स या मुख्य कार्यालयाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी रामकिसन घावटे, ॲडव्होकेट सचिन घावटे, ए यू बँकेचे हब मॅनेजर अशोक मोरे, माजी महापौर अभिषेक कळमकर, अमित क्षेत्रे, कमलेश शेलार, महेंद्र पोकळे, इक्विटास बँकेचे रियाज शेख, जिव्हाळा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रमेश माने, सचिन बेंद्रे, दीपक शिंदे, नगर कार मॉलचे संचालक संदीप यादव, अमळनेर गावचे पोलीस पाटील अनिल माकोने, शिवाजी पाटील घावटे, डिजिटल संदीप फार्मचे संदीप कदम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आपल्या कामाच्या माध्यमातून उडान फायनान्स अँड इन्शुरन्स ग्राहकांच्या विश्वासास नक्कीच पात्र ठरेल असं मत आमदार संग्राम जगताप यांनी शुभारंभप्रसंगी व्यक्त केलंय.
आज नगर शहरामध्ये विशेषतः भुतकरवाडी परिसरामध्ये उडान फायनान्स हे नितीनजी घावटे पाटील यांच्या पुढाकारातून आज सुरू झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा या फायनान्स क्षेत्रामध्ये असेल, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये असेल, त्यांचा एक चांगला व्यावसायिक अनुभव आहे आणि म्हणून त्यांनी आज कुठेतरी काम चालू असताना एक स्वतंत्र ऑफिस किंवा कार्यालय त्याच्यामध्ये आज सुरू केलेलं आहे. आणि निश्चितच चांगल्या प्रकारचं आज प्रत्येकाला कुठं ना कुठं काही एक चांगल्या प्रकारचं गाडी घ्यायची असेल, कुठलंही काही काम करायचं असेल तर निश्चित त्यामध्ये फायनान्सची आवश्यकता निश्चित रूपाने असते. आणि म्हणून या घावटे परिवाराचा विशेषतः नितीनजी घावटे यांचा एक चांगला हा याच्यामधला या क्षेत्रामधला एक चांगला अनुभव आहे आणि म्हणून लोकांच्या चांगल्या सुविधेकरता त्यांनी आज हे व्यावसायिक पाऊल कार्यालयाच्या रूपाने उभारलेलं आहे. त्यांचा याच्यामध्ये चांगला झालेला अनुभव आहे, पण कार्यालयाच्या रूपाने त्यांनी आज एक चांगलं पाऊल उठ उचललेलं आहे. तर मनापासून त्यांच्या नवीन कार्यालयाकरता, नवीन व्यावसायिक कार्यालयाकरता मी त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि त्यांनी नगरमधील अनेक लोकांना ज्या ज्या या क्षेत्रामध्ये अडचण येते तर त्यांना आपण हातभार लावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, माझं नाव नितीन रामकिशन घावटे. आजपासून येथे शहराचे आदरणीय आमदार संग्रामभैया जगताप साहेब यांच्या हस्ते आपण उद्घाटन करून आज नवीन ऑफिसची सुरुवात केलेली आहे. तसं जे काम चालू आहे आपलं फायनान्सचं, त्याला आज आज काय तेरा वर्ष झाले, पण प्रशस्त असं ऑफिस नव्हतं किंवा ज ज्या सुविधा देत होतो आपण कस्टमरसाठी त्या व्यवस्थित नव्हत्या. तर आजपासून जे आपण सुरू केलेलं आहे काम, याच्यामध्ये पर्सनल लोन, बिझनेस लोन, व्हेकल लोन आणि कार, कमर्शियल गाड्यांची खरेदी विक्री अशा पद्धतीने हे काम चालणार आहे. अ, सर्व फायनान्सचे मित्रमंडळ आणि मित्रपरिवार, ग्राहक परिवार यांनी इथे येऊन भेट दिली, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल उडान फायनान्सकडून त्यांचे सर्वांचे धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.